शिंदखेडाचे मायबाप जनताचा आभार मानतो. त्याच्यानंतर आमचे नेते अजितदादा, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब, तसेच आमचे श्याम सनेर साहेब, रामकृष्ण तात्या यांचे बी आभार मानतो. आता निवडून आल्यानंतर माझी आई, त्याच्यासाठी मला विकासच करायचा आहे. विकासासाठी मी विकासच करणार. माझ्यासाठी माझ्या पाठीमागे अजितदादा आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. विकास करायचा आहे.
नाही, एवढा मोठा धक्का तुम्ही मंत्र्यांना दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही दिलेला आहे, काय कसं त्याच्याकडे कसं बघता?
अतिशय प्रतिष्ठेची लढाई होती.
दोंडाईचा बिनविरोध झाल्यानंतर आता लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे आता बघू आता काय करायचं.
भाऊ, काय?
भाऊ,
ए, थोडंसं आहे ना मागे सरकार.
विशेष लक्ष होतं.
सर्वात प्रथम आम्ही शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री असतील, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय आणि ह्यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
हो, दोंडाईचा नगर परिषद जी काय आहे ती बिनविरोध झाली, त्यानंतर लक्ष, विशेष लक्ष दिलं गेलं होतं. एकूण त्या निकालाकडे
दोंडाईच्यामध्ये हुकुमशाहीचा विजय झाला आणि शिंदखेड्यामध्ये लोकशाहीचा विजय झाला. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा विजय झालेला आहे.
एक 2 मिनिटं दादा या.
आता 2 मिनिटं तुम्ही इकडे इकडे मध्ये मध्ये मध्ये.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रफुल्ल भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठे आशाबाई भगवान 217, मराठे पूनम गोविंद 518, मराठे विमलबाई अभिमान 43, वरीलपैकी एकही नाही, नोटा 9, असे एकूण 1075 मतांपैकी सर्वाधिक मते मराठे पूनम गोविंद यांना 518 मिळालेली आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण महिला या पदासाठी त्या वैधरित्या
अरे गर्दी किती आहे?